नमस्कार मंडळी, आपल्या रोजच्या आहारात फळांचा समावेश असणं खूप गरजेचं आहे, कारण फळांमध्ये असतात शरीरासाठी उपयुक्त जीवनसत्व, खनिज आणि भरपूर फायबर. पण डायबेटीस असणारे बरेच लोक फळांपासून लांब राहतात, कारण त्यांना वाटतं की फळांमध्ये साखर आहे आणि ती साखर त्यांच्या रक्तातील साखरेचे प्रमाण वाढवेल का. पण खरं सांगायचं तर डायबेटीस आहे म्हणजे सगळ्या फळांना नाही म्हणायची गरज नाही. यासाठी गरज आहे ती योग्य फळांच्या निवड करण्याची. काही फळं अशी असतात जी डायबेटिक्स व्यक्तींसाठी अगदी सुरक्षित आणि उपयुक्त असतात. काही फळं अशी असतात जी टाळणं चांगलं असतं. योग्य माहिती असेल तर फळं खाणं ही डायबेटिक्स व्यक्तींसाठी फायदेशीर ठरू शकतं. या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या भाषेत याच गोष्टींबद्दल बोलणार आहोत. तुम्हाला सांगणार आहे की डायबेटीस असताना कोणती फळं नक्की खायला हवी आणि कोणती फळं खाल्ल्यास त्रास होऊ शकतो. यामुळे हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि तुमच्या आरोग्यासाठी उपयोगी ठरणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण काही छोटीशी चूक सुद्धा तुमच्या साखरेवर परिणाम करू शकते. आणि हो, यामध्ये काही गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही कदाचित पहिल्यांदाच ऐकणार असाल, म्हणून लक्षपूर्वक बघा. आणि चला मग लगेच सुरुवात करूया आरोग्यदायी माहितीच्या या प्रवासाला. मित्रांनो, डायबेटीस असलेल्या व्यक्तींना कोणते फळं खावी आणि कोणती टाळावी हे फक्त त्या फळांमधील साखरेवर नाही तर त्याच्या ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोडवरती देखील ठरलेलं असतं. कदाचित तुम्हाला आता असं वाटेल की हे ग्लायसेमिक काय गोंधळ आहे, पण काळजी करू नका, मी अगदी सोप्या भाषेत सगळं समजावून सांगणार आहे. तर बघा, ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे एखादं फळ खाल्ल्यावर त्यातील साखर किती लवकर आपल्या रक्तात मिसळते आणि ग्लायसेमिक लोड म्हणजे एकूण किती साखर आपल्या शरीरात त्या फळांमुळे प्रवेश करते. सोपं करून सांगायचं तर इंडेक्स म्हणजे साखर पचायचा वेग आणि लोड म्हणजे पचलेली साखरेचं प्रमाण. आता आपण एक महत्त्वाच्या फळाकडे वळूया, ते फळ म्हणजे केळी. हे फळ दिसायला साधं असलं तरी डायबेटिक्स लोकांसाठी ते खाण्याच्या वेळेस विशेष विचार करावा लागतो. केळ्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स सुमारे 51 आहे, म्हणजे ते प्रथम श्रेणीत येतं. म्हणून डायबेटीज असलेल्या लोकांनी केळी खाणं शक्य आहे, पण ते मर्यादित प्रमाणातच. एक गोष्ट लक्षात घ्या, जसे केळी अधिक पिकली जातं तसं त्यामधील साखरेचं प्रमाण वाढत जातं. अति पिकलेल्या काळसर झालेल्या केळ्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 57 ते 58 पर्यंत पोहोचतो. म्हणून डायबेटीस असलेल्यांनी हे लक्षात ठेवावे, तर एका वेळी एक किंवा फार फार तर 2 केळी खा आणि तेही फार पिकलेले नको. थोडंसं पिकलेली केळी मर्यादित प्रमाणात चालू शकते. दुसरं फळ म्हणजे आपलं सर्वांचं लाडका आंबा. मित्रांनो, आंब्याचं ग्लायसेमिक इंडेक्स देखील केळ्यांसारखंच आहे, 51 आहे, म्हणजे तो प्रथम गटात मोडतो. म्हणजे डायबेटिक्स लोकांना आंबा खाणं शक्य आहे, पण एक मर्यादा पाळावी लागते. खूप लोकांना गैरसमज असतो की मधुमेह आहे म्हणजे आंबा वर्ज्य, पण तसं नाही. जर तुम्ही प्रमाणात ठेवलं तर आंबा खाऊ शकता, दिवसातून एकदाच आणि तेही सुमारे 100 ग्राम इतका मर्यादित प्रमाणातच आंबा खाणं योग्य ठरतं.
तिसरं फळ म्हणजे अंगूर. अंगुराचा ग्लायसेमिक इंडेक्स जवळपास 54 आहे, म्हणजेच ते थोडंसं जास्त आहे. त्यामुळे अंगूर खाणं डायबेटिक्स रुग्णांसाठी धोक्याचं ठरू शकतं. याशिवाय अंगूरमध्ये फायबर खूप कमी असतात, त्यामुळे त्यातील साखर रक्तात खूप लवकर मिसळते आणि शुगर पातळी झपाट्याने वाढवते. म्हणून जर तुम्ही मधुमेहाचे रुग्ण असाल तर अंगूर टाळणं सर्वात शहाणपणाचं ठरणार आहे. मित्रांनो, चौथं फळ आहे अननस. अननसाचा ग्लायसेमिक इंडेक्स जवळजवळ 59 असतो, म्हणजे ते अगदी उच्च श्रेणीत फळ मानलं जातं. त्यामुळे अननस खाल्ल्यावर रक्तातील साखरेत खूप झपाट्याने वाढ होते, जी डायबेटिक्स व्यक्तींसाठी अत्यंत घातक ठरू शकते. म्हणून अननस देखील अशा परिस्थितीत पूर्णपणे टाळणं योग्य ठरतं. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या फळांचा ग्लायसेमिक इंडेक्स 50च्या वर आहे ती फळं खाण्याआधी थोडा विचार करणं गरजेचं आहे. आणि जर एखाद्या फळाचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 55 पेक्षा जास्त असेल तर ते शक्यतो टाळलेलंच बरं. चला तर मग आता आपण अशा काही फळांबद्दल जाणून घेऊया जी डायबेटिक्स रुग्णांसाठी सुरक्षित आहेत आणि ती जी निर्धास्तपणे तुम्ही खाऊ शकता. मित्रांनो, डायबेटिक्स असताना फळं खाणं म्हणजे काळजीपूर्वक पावलं उचलणं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या फळांचा घोळ करू नका, म्हणजे एकाच वेळी 4-5 प्रकारची फळं एकत्र खाणं टाळा. डायबेटीस लोकांनी एकाच वेळी एकच फळ खाल्लं पाहिजे आणि तेही कमी प्रमाणात. दिवसभरात विभागून थोडं थोडं फळ खाल्लं तर ते जास्त फायदेशीर ठरतं. सकाळी थोडं, दुपारी थोडं आणि संध्याकाळी थोडं या प्रमाणात. याशिवाय एक ट्रिक अजून आहे, फळं खाण्यापूर्वी किंवा खाल्ल्यानंतर जर तुम्ही प्रोटीनयुक्त गोष्टी खाल्ल्या तर फळांमधील साखर शरीरात संथगताने शोषली जाते. उदाहरणार्थ पनीर बटर किंवा पनीर बदाम किंवा अंड्याचा पांढरा भाग हे सगळं फळांसोबत घेतल्यास तुमचं ब्लड शुगर लेवल नियंत्रणात राहू शकतं. जर तुम्ही फळांसोबत प्रोटीनयुक्त पदार्थ खाल्ले तर त्या फळातील साखर शरीरात हळूहळू शोषली जाते, त्यामुळे साखरेच्या पातळीत उडी बसत नाही आणि शरीराला फायदा होतो. म्हणून मित्रांनो, फळ खाताना थोडं प्रोटीन मिसळणं हे एक शहाणपणाची गोष्ट आहे. चला तर मग तुम्हाला असं एक फळ सांगतो की ते प्रत्येक डायबेटिक्स व्यक्तीने आवर्जून खायला हवे आणि ते फळ म्हणजे किवी. किवी हे छोटंसं फळ असलं तरी यामध्ये भरपूर पौष्टिक घटक आहेत. किवीचा ग्लायसेमिक इंडेक्स आहे 50 आणि त्याचा ग्लायसेमिक लोड आहे केवळ 7.7चा, म्हणजे हे फळ रक्तातील साखर वाढू देत नाही. या फळात असतात उत्तम प्रकारची जीवनसत्व, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स जे तुमच्या ब्लड शुगरला नियंत्रित ठेवतात. सगळ्यात मजेशीर गोष्ट म्हणजे किवीच्या सालीत काही खास अँटीऑक्सिडंट्स असतात जे शरीरात साखर हळूवाररित्या शोषली जावी यासाठी मदत करतात.
म्हणून किवी हे प्रत्येक डायबेटिक्स व्यक्तींसाठी एक सुरेख आणि सुरक्षित फळ आहे. आणि हो, हे फळ दिवसभर केव्हाही खाऊ शकता, पण संध्याकाळी खाल्लं तर त्याचा प्रभाव अधिक चांगला जाणवतो. दुसरं अत्यंत उपयोगी फळ म्हणजे पपई. मित्रांनो, पपईमध्ये साखरेचे प्रमाण खूप कमी असतं, शिवाय त्याचा ग्लायसेमिक इंडेक्सही खालच्या श्रेणीत आहे. या फळात कमी कॅलरीज असतात, पण त्याचवेळी भरपूर जीवनसत्व, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. त्यामुळे हे फळ आरोग्यासाठी उत्तम आहे. डायबेटिक्स रुग्णांसाठी पपई परिपूर्ण निवड आहे. जर तुम्ही पपई खाण्याचा विचार करत असाल तर दुपारच्या सुमारात म्हणजेच 12 ते 2 या वेळेत खाणं जास्त फायदेशीर ठरतं. मित्रांनो, तिसरं फळ म्हणजे आपल्या सर्वांना आवडणारं सफरचंद. सफरचंदात असतो एक विशेष प्रकारचा अँटीऑक्सिडंट पॉलिफिनॉल्स, जो शरीरात साखरेच्या नियंत्रणासाठी मदत करत असतो. संशोधनानुसार पॉलिफिनॉल्समुळे डायबेटिक्स होण्याचा धोका जवळपास 28% कमी होतो. मित्रांनो, सफरचंदाचा ग्लायसेमिक इंडेक्स आहे 36 आणि ग्लायसेमिक लोड आहे 6, म्हणजे हे फळ खाल्लं तरी साखरेची पातळी बिघडत नाही. सकाळी नाश्त्याच्या वेळेस एक सफरचंद खाल्लं तर दिवसभर शरीरासाठी उपयोगी ठरतं. संत्री देखील एक चांगला पर्याय आहे डायबेटिक्स रुग्णांसाठी. यात फायबर खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि कॅलरीज खूप कमी असतात, त्यामुळे पचनासाठी आणि साखर नियंत्रणासाठी ते उपयोगी आहे. लक्षात ठेवा, संत्री जेवण झाल्यानंतर लगेच खाल्ली तर पचनावर परिणाम होऊ शकतो. संत्री खायचीच असेल तर जेवणानंतर किमान 2 ते 3 तासांनी विश्रांती घेऊन खाणं उत्तम ठरतं. संत्री उपाशीपोटी किंवा जेवणानंतर लगेच खाणं टाळा, कारण त्यातील सिट्रिक ॲसिड पचनात अडथळा आणू शकतात. या व्यतिरिक्त अजूनही अनेक फळं आहेत जी डायबेटिक्स रुग्णांसाठी सुरक्षित आहेत. उदाहरणार्थ पेरू, चेरी, नाशपाती, आलू बुखारा हे फळं खाता येतात. जांभूळ हे डायबेटिक्स लोकांसाठी खूप उपयुक्त फळ मानलं जातं. तसेच आडू म्हणजेच पीच फळही योग्य प्रमाणात खाल्लं तर सुरक्षित ठरतं. हे सर्व फळं तुमच्या आहारात समाविष्ट करून तुम्ही आरोग्य सुधारू शकता, पण प्रमाण आणि वेळेचं भान पाळणं हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जेव्हा डायबेटीस असलेल्या लोकांच्या फळं खाण्याबद्दल आपण बोलतो तेव्हा एक गोष्ट मी ठामपणे सांगतो, डायरेक्ट फळांचा रस पिणे टाळाच. फळं नेहमी त्यांच्या नैसर्गिक पूर्ण स्वरूपात खा. यामुळे त्यात असलेले फायबर शरीर रिटेन ठेवतं आणि रक्तातील साखरेची पातळी झपाट्याने वाढवू देत नाही. कारण तुम्ही जेव्हा एखाद्या फळाचा ज्यूस बनवता तेव्हा त्यातील सगळा फायबर नष्ट होतो आणि त्यातील साखर एकदम कॉन्सन्ट्रेट होऊन शरीरात जाते. याचा परिणाम ब्लड शुगरवरती लगेच प्रभाव होतो आणि साखर अचानक वाढते. म्हणून जर तुम्हाला मधुमेह आहे तर फळांचा रस किंवा त्याचे जास्त प्रमाणात सेवन करणे चुकवाच.
तसेच बाजारात मिळणारे डबाबंद किंवा साखरयुक्त फळांचे प्रोडक्ट्सही टाळा. त्यात भरपूर प्रमाणात साखर मिसळलेली असते आणि तुमच्यासाठी ते हानिकारक ठरू शकते. मित्रांनो, मला खात्री आहे की आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे आणि यातून काही ना काही तुम्ही नवीन शिकणार आहात. जर तुम्हाला हा व्हिडिओ, हा कंटेंट आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला वेळेवर मिळत राहील. आणि लवकर पुन्हा भेटूया नव्या माहितीपूर्ण आणि आरोग्यदायी व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, चेहऱ्यावर हास्य ठेवा आणि दररोज काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करत राहा, कारण शिकणं म्हणजे टिकणं आणि आरोग्य टिकवणं हेच आपलं मुख्य उद्देश आहे. मित्रांनो, इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. धन्यवाद.